रांजणगाव शेणपुंजी उपसरपंच भीमराव कीर्तिकर साहेब यांची निवड करण्यात आली. एकमेव अर्ज असल्यामुळे त्यांची निवड करण्यात आलेली. सरपंच कविता बाबूराव हिवाळे, माजी सरपंच योगिता प्रभाकर मालकर, नंदिनी संतोष लोकरे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सदस्य कांताबाई अशोक जाधव, ग्रामपंचायत सदस्य साईनाथ जाधव, ग्रामपंचायत सदस्य जावेदभाई सय्यद, ग्रामपंचायत सदस्य दीपक भाऊ सदावर्ते, ग्रामपंचायत सदस्य पंकज भाऊ हिवाळे, प्रभाकर भाऊ मालकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तूभाऊ हिवाळे, निखिल कानडे, सुभाष बोराडे, अमोल भाऊ ठाकूर, गणेश धनवटे साहेब, हरिराम बडे साहेब, ग्रामपंचायत सदस्य संदीप मनोरे, उद्योगपती बाबूराव हिवाळे, उद्योगपती प्रभाकर भाऊ महालकर, उद्योगपती अमर तरटे पाटील, समाजसेवक गोरख शेळके पाटील व सर्व गावकरी उपस्थित होते. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
HINDAVI न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या गावाला रांजणगाव शेणपुंजी येथील नवीन परिचित उपसरपंच आपले कीर्तिकर साहेब यांना आज संविधानानिमित्त भाऊ अं, दाजी, आज आपल्याला संविधानानिमित्त व उपसरपंच पद मिळालं आहे. बाबासाहेबांमुळे, त्यांच्या इतिहासामुळे हे मिळालेलं आहे असं तुम्हाला वाटतं का?
हो, बिलकुल निश्चित. बाबासाहेबाच्या घटनेमुळंच हे पद मिळालं आणि साऱ्या जनतेच्या अं, म- मेहनतीनं, सगळ्या जनतेच्या इच्छेनुसार हे पद मला बाबासाहेबाच्या घटनेनुसार मला मिळालं आहे.
आता कार्यकाळ कमी राहिलेला आहे आणि आपण काय विकास करू शकता?
आता जे बी दोन अडीचशे महिने राहिले, जे आमच्या हातून चांगले कामं घडतील ते आम्ही शंभर टक्के जनतेचे कामं करणार.
आणि आपल्याला एवढा उशीर का लागला उपसरपंच निवडायला?
शासनाच्या काही त्रुटी होत्या, त्या त्रुटीनुसार त्या कामाला वेळ लागला.
आपण पाहत होता अत्याचाराचा प्रतिकार हिंदवी न्यूज, मी छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले.